मुंबईमध्ये मातोश्रीच्या बाहेर बॅनरबाजी करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये शिवसेनेचाच महापौर होणार अशा आशयाचे बॅनर लागलेले आहे. आपल्यासोबत Pravin Darekar आहे. अ, महायुतीचं सरकार आहे आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये Mahayuti म्हणूनच या निवडणुका लढल्या जातील की काही फॉर्म्युला वेगळा असेल?
नाही, मला वाटतं महायुतीमध्ये जी भूमिका Devendra Fadnavis साहेब, अजितदादांनी शिंदे साहेब एकत्रित घेतील ती भूमिका असेल. आणि या संदर्भामध्ये राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी स्पष्ट भूमिका अनेक ठिकाणी आता सांगितलेली आहे की महायुती म्हणूनच आम्ही लढणार आणि जिथे त्या ठिकाणी दोन्ही तुल्यबळ अशा प्रकारचे पक्ष असतील स्थानिक पातळीवर त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. आणि त्याच्यामुळे मला वाटतं खालच्या पातळीवर कार्यकर्ते कोण बोलतात, कोण बॅनर लावतं, यापेक्षा आमच्या तीन नेत्यांची एकत्रित भूमिका असेल तीच त्या ठिकाणी महायुतीची भूमिका असेल हे समजून घेण्याचं आवश्यक आहे. आणि महापौर हा महायुतीचाच होणार एवढं मात्र नक्की.
पण ठाण्यामध्ये शिवसेनेनं एकला चलेरोचा नारा दिलेला आहे. नरेश म्हस्के यांनी याबाबत प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. यानंतर केळकर जे आहेत आमदार भाजपचे, ते सुद्धा म्हणतायत की या स्थानिक निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, त्यामुळे बराच संभ्रम निर्माण होतोय. एकनाथ शिंदे म्हणतायत की महायुती म्हणूनच सगळ्या निवडणुका लढवल्या जातील. काय म्हणाल?
मग आता एकनाथ शिंदे साहेब बोलतात ते महत्त्वाचं की नरेश म्हस्के म्हणतात ते महत्त्वाचं? त्याच्यामुळं मला वाटतं आपलं नेतृत्व काय बोलतं ती लाईन खालच्या पदाधिकाऱ्यांनी घेण्याची आवश्यकता आहे. आणि जर देवेंद्रजी बोलतात महायुती म्हणून आम्ही लढणार, शिंदे साहेब महायुती म्हणून लढणार, तर मला वाटतं तीच भूमिका त्या ठिकाणी आहे. आणि जिल्हा पातळीवर नेते आपापलं मत व्यक्त करत असतात, परंतु शेवटी पक्षाची भूमिका म्हणून ज्या वरिष्ठ शीर्षस्थ नेतृत्व जी भूमिका घेईल ती भूमिका त्या ठिकाणी जिल्ह्याला मान्य असते. जसं की नंदुरबारला आमचे जयकुमार रावळ साहेब बोलले आम्ही स्वतंत्र लढू, पण त्यांनी काय सांगितलं, महायुतीचे तीन नेते निर्णय घेतील तो आम्हाला बांधील असेल. त्याच्यामुळं तिन्ही पक्ष एकत्रित तिन्ही नेतृत्व जो निर्णय घेईल तो त्या ठिकाणी महाराष्ट्रातील महायुतीच्या घटक पक्षांना लागू असेल.
नक्कीच. काल आपण पाहिलं की महाविकास आघाडीचे जे नेते आहेत त्यांनी भेट घेतली निवडणूक आयुक्तांची आणि आज अ, संजय गायकवाड जे शिवसेनेचे आमदार आहेत ते सुद्धा म्हणतायत की बुलढाण्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये एक लाख बोगस मतदान आहे, घरचा आहेर म्हणावा याला?
नाही, मला वाटतं शिंदे साहेब याबाबत त्या ठिकाणी संजय गायकवाडांशी बोलतील, कारण त्यांच्या पक्षाचे ते आमदार आहेत. आणि जेव्हा महायुती म्हणून आपण एकत्रित त्या ठिकाणी सरकारमध्ये आहोत त्यावेळेला पक्ष नेतृत्वाची भूमिका जी असते त्या भूमिकेला अनुसरून आपण त्या ठिकाणी बोललं पाहिजे. आणि जर नावं त्या ठिकाणी अशा प्रकारचा आक्षेप त्यांचा असेल तर त्या त्या ठिकाणी आक्षेप घेणारी यंत्रणा आहे, निवडणूक आयोगाला त्या त्या वेळेला सांगू शकतो. सत्ताधारी पक्षातल्या आमदारांनी तरी असं बोलणं उचित आहे असं मला अजिबात वाटत नाही.
नाही, पण कर्जत जामखेडचे आमदार आहेत रोहित पवार, ते पण म्हणतात की धुळे, कर्जत ग्रामीण आणि त्यासोबतच संगमनेर या ठिकाणी बरेचसे बोगस मतदान आहेत आणि बोगस याद्या सुद्धा आहेत, याला कसं पाहता?
नाही, रोहित पवारांना रोज काहीतरी सत्ताधारी पक्षावर आरोप करावा लागतो आणि त्याच्यामुळे सत्ताधारी पक्षाला नजरेसमोर ठेवून आयोगाकडे अशा प्रकारे मागण्या त्यांच्या होत आहेत. ते कुठल्याही विषयावर बोलत नाहीत, विकासावर बोलत नाहीत. अशा प्रकारचे नॅरेटिव्ह सेट करून लोकांमध्ये महायुतीच्या संदर्भात, आयोग यंत्रणेच्या संदर्भात अविश्वास निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे आणि मला वाटतं संविधानाला, लोकशाहीला अशा प्रकारचं वागणं हे घातक आहे.
काल हर्षवर्धन सपकाळ हजर राहिले नाहीत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मनसेला सोबत घेऊ नये याबाबत पत्रसुद्धा त्यांनी दिलं होतं आणि आता संजय राऊत यांनी सुद्धा नाराजीचं पत्र की दिलं, या पत्रावर सुद्धा काँग्रेस हायकमांड नाराज असल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीमध्ये नेमकं काय सुरू आहे अशी चर्चा रंगते.
नाही, मला वाटतं आम्ही त्यांचं काय सुरू आहे ते त्यांच्यात नाक खुपसण्याचं काहीच कारण त्या ठिकाणी नाही आहे. ते आपापल्या पक्षांमध्ये काय करायचं ते ठरवतील. आणि मला वाटतं हर्षवर्धन सपकाळांना काय राईट्स आहेत त्या ठिकाणी दिल्लीचं नेतृत्वाने उद्या सांगितलं हे करायचं आहे तर त्यांना से आहे का किंवा ते कन्व्हिन्स करू शकतात का? त्याच्यामुळं मला वाटतं की त्यांचं नेतृत्व त्यांच्या महाविकास आघाडीच्या संदर्भात काय आहे ते ठरवतील. मनसेचं काय करायचं ते Raj Thackeray साहेब ठरवतील. आम्हाला आमच्या पक्षाची कामं आहेत, त्यांच्यात डोकं घालायची काहीच आवश्यकता नाही.
एक शेवटचा प्रश्न आहे, गृहनिर्माण प्राधिकरणाचे अध्यक्ष आहात तुम्ही आणि भविष्यामध्ये कशा पद्धतीनं गृहनिर्माणाचा जो आराखडा आहे तो तयार केला जाईल आणि मुंबईकरांना विशेष करून कशा पद्धतीनं याला याने दिलासा मिळेल?
नाही, मला वाटतं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा प्रकारचं प्राधिकरण निर्माण केलं आहे आणि हजारोंच्या संख्येनं आज इमारती पुनर्विकासासाठी त्या ठिकाणी आवासून उभे आहेत आणि त्याच्यामुळं या प्राधिकरणाच्या मार्फत निश्चितपणे या विषयाला गती मिळेल याची काळजी घेऊ. प्राधिकरणाच्या मार्फत सरकारकडं ज्या ज्या आणखी काही त्रुटी डेव्हलपमेंटच्या आहेत त्या मांडून जास्तीत जास्त इमारती टाईमबाउंडमध्ये कशा उभ्या राहतील याचा प्रयत्न करू.
डी फॉर देवेंद्र आणि डी फॉर डेव्हलपमेंट तसेच डी फॉर दरेकर हा नारा बुलंद होईल. दिवाळीच्या आधी काही गिफ्ट मिळेल मुंबईकरांना?
तर मी छोटा आहे, D for Devendraji is okay आणि D for development by Devendraji okay.
नक्की, धन्यवाद तुमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन चरण मार्गमसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine marathi, एकमेव.